ऐन मिरवणुकीत अचानक ढोल फाटायला नको असेल तर नीट लक्ष द्या. ढोल नुसता बडवून भागत नाही, नेमाने मेंटेनन्स करावा लागतो. वाजवून वाजवून पानाच्या आतल्या साईडचा मसाला, शाई, गंग, तुम्ही त्याला जे काही म्हणत असाल ते निघतं. त्याने चामडं फाटण्याची शक्यता खूप वाढते. तर असं करा, पहिल्यांदा एखाद्या बोथट चप्पट मेटलच्या वस्तूने सगळी जुनी शाई काढा. मात्र पान फाटणार नाही याची काळजी घ्या. परफेक्ट रेझोनन्स येण्याकरता शाईच्या गोलाचा साईज इम्पॉर्टंट आहे. पानाच्या diameterला 0.4नी गुणा आणि जे उत्तर येईल ते त्या शाईच्या गोलाचा diameter. आधी हाताला जरासं तेल लावा, म्हणजे शाई पसरवायला सोपं होईल. नवीन शाईचा फक्त 1 ते 2 मिलीमीटरचा पातळ एक सलग थर लावा. पानाला गुदगुल्या नाही करायच्या आहेत, चांगलं रगडून गोलाकारात पसरवा. नवीन थर एकसारखा सपाट करण्याकरता लाटण्यासारखं काहीतरी गोल, डब्बा, बाटली, पाईप त्याचा वापर करा. पान आता ढोलावर बांधायला चकाचक रेडी.